हाय हॅलो, मी पल्लवी. पल्लवीच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत. मी माझं आता भाड्याचं घर तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इकडं समोर आहे बघा भांड्याची, बघा इथं आहे बघा भांड्याची रॅक. इथं असं इथं भांडी ठेवलं बघा. इथं हे आहे भांड्याचं रॅक. भांड्याचं रॅकलाच लागून असा आहे बघा आमचा देवारा. इथं आहे बघा देव, देवपूजा केल्या बघा सकाळी. त्याच्यावरती ठेवल्यात, देवाच्या वरती ठेवल्यात फोटो, फोटो वगैरे भरल्यात. मी माळ वगैरे जपते. त्यात बघा बाळूमामांचं वगैरे सगळं. आणि इथं आहे बघा, इकडं पण आहे बघा भांड्याचं रॅक. इकडं पण हे आहे बघा असं बघा आहे बघा असे ही दोन भांड्याची रॅक आहेत बघा. इकडं पण एक लाकडी रॅक आहे आणि एक आहे काड्याप्याचं. त्यात आम्ही ठेवल्यात भांडी बघा अशी. आमची भरपूर अशी भांडी आहेत, त्यात ठेवलं बघा. इकडं आहे मधला दरवाजा बाहेर जाण्यासाठी. आणि इकडं आहे भांड्याचंच पुन्हा ते पिठाचे डबे, कॅन वगैरे ठेवल्यात. <clears throat> त्याच्यावरती पातेले वगैरे, त्याच्यावरती डब बरण्या वगैरे ठेवल्यात मसाल्याच्या वगैरे. तिथं आहे पिशव्या अडकवल्या. आणि इकडं आहेत बघा खिडकी. खिडकीमध्ये आम्ही असं कांद्याची जाळी, मिक्सर वगैरे ठेवला आहे. कारण छोटीशीच जागा नाही, छोटीशीच रूम आहे ना, त्याच्यामुळं भांडी ठेवायला भरपूर असं जागा नाही आणि भांडी भरपूर आहेत. इथं आहे बघा किचन कट्टा, तेवढाच छोटा. त्याच्यावरती आम्ही जेवणाचं वगैरे तेवढंच गॅस वगैरे ठेवला आहे, छोटंसंच असल्यामुळं. इकडं आहेत पिलटांची जाळी वगैरे ते त्यात. आणि इथं खिडकी, इथं पण खिडकी आहे मागची. त्या मागच्या खिडकीत आम्ही पाण्याची भांडी वगैरे भरून अशी ठेवली. आणि इकडं आहे बघा फ्रीज. इकडं असा आपला फ्रीज आहे, फ्रीज ठेवला आहे आपण इकडं. आणि तिथंच लागून आपण खुर्च्या ठेवतोय. आणि तिथं पण एक छोटीशी जाळी आहे, बाटल्या वगैरे ला न लागणाऱ्या वस्तू तिथं ठेवण्यासाठी. असं आहे आपलं आतलं आतली रूम. आता आपण बाहेरची रूम बघूया. बघा हे बघा, आता पावसाळ्यामुळं आतच कपडे घातल्यात उन्हात. हे बघा बाहेरची रूम. बघ बाहेरची रूम आपली अशी आहे बघा. बघा दाखवते तुम्हाला, अशी आहे बाहेरची रूम. आणि इथं आहे बघा आपली तिजोरी, कपडे वगैरे त्याच्यावरती पण कपडेच आहेत. ते सगळं असं <clears throat> झाकून वगैरे ठेवले. हे आहेत बघा बॉक्स. हे बॉक्स आहेत आपण धुतलेले वगैरे कपडे अंथरूण वगैरे असते त्याच्यासाठी हे बॉक्स आहेत बघा. अंथरूण वगैरे आमचा सिजनेबल माल आहे बघा. यात पंत्या वगैरे, जसं ह्याच्या दिवाळीच्या पंत्या वगैरे आम्ही विकतोय ते ठेवले. वरती बॅगा वगैरे आहेत. आणि इकडे आहे असं हे आपली झाली आता मधली खोली. इथं आहे बघा माझं मशीन. इथं आहे बघा माझं हे शिलाई मशीन. इथं शिलाई मशीन आहे, इथं शिलाई काम करते मी. इथं बघा असं हे आपलं, हे बघा आपलं इथं आहे बघा शिलाई मशीन.
बघा, इथं आहे बघा आपलं शिलाई मशीन. कपड्याच्या अंधारामुळे तुम्हाला दिसत नसेल. इकडे पण एक इकडे पण एक जाळी आहे, कपाट आहे, त्याच्यामध्ये कपडे ठेवून त्याला पडदाला वगैरे लावला आहे. तिकडे पण आहे बघा तिथं. आणि मध मधला तुमचं दार आलं. आता इथं आहे बघा आपली बाहेरची रूम. इथं आहे होम थिएटर, इथं आहे टी व्ही. हे बघा, इथं कॉट आहे. इथं छोटासा कॉट आहे. कॉटला लागून पण एक कपाटच आहे, त्याला पण पडदा वगैरे लावला आहे, साहित्य ठेवलं त्याच्यामध्ये. आणि इकडे आहे बघा आपलं बंब, सकाळी आंघोळीचं पाणी तापवण्यासाठी. तिथं आहे जळून आपलं सगळं. आणि इथं आहे बघा मोठा प्लाऊड. इथं मोठा टेबल आहे बघा हा. बघा, हा आहे बघा मोठा टेबल, त्यालाच लागून बंप वगैरे ठेवला आहे. तिथंच टी व्ही आहे. आणि हे बघा परत मारुतीचा फोटो लावला आहे पंचमुखी हनुमानचा. आणि इथं आहे बघा असं. आणि हे बघा असं आहे बघा आमचं सगळं. तीन रूम छोटे छोटे आहेत भाड्याचे आमच्या. इथं घड्याळ आहे. इथं माळा आहे वरती. माळ्यात काय, माळ्यावरती फक्त लाकडं वगैरे राहिलेला पसाराच ठेवतो बघा. आणि इथं आहे बघा आपलं हे असं आहे ना, हे आपलं दार थोडं छोटंसं आहे बघा. हे दार आहे बघा असं. कपडे वगैरे वाळत घातल्यात. असं आहे बघा आमचा दार, छोटंसंच आहे, बाहेर काय ठेवता येत नाही. असं आहे बघा आजचा आपला ब्लॉग. बाय.